परफ्यूमचा भंडाराच घेऊन आली आहे. मला काय परफ्यूम आणायची येच नाही. आईस मस्त परफ्यूम देते पाठवून हिला. माराचं काम करायचं, आम खाणे का गुटली नाही गिनणे का नाही. पावडरचा बघा चुरा केला. गरिबी आले रे, गरिबी आले. मी
pranay patil आणि पिहू पाटील यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
अशा प्रकारे बाहेर देशा मागवले का कटर? आता व्हिडिओ चालू आहे तर आता कटिंग.
तुम्ही अख्खा दिवस लावला असता याला झालं 5 मिनिटं.
मंडळी, आता बघू शकता किती कुकर आम्ही जमा केलेले आहे. तुम्हाला दाखवतो आता एक भाजी, दोन भाजी, तीन भाजी. तर इकडे टमाट्याची चटणी. अंबरनाथ वाली मावशी आली पावभाजी बनवायला. गरम मसाल्याचा मारा करत आहे.
आता पावभाजी मसाला.
अरे सॉरी, विसरलो गाईस, गरम मसाला नाही, पावभाजी मसाला आहे. ही मावशीने पलटी मारला एक घालेला.
अरे बाप रे, एवढा आपलं पोटले येत चाललंय की तिसरा महिना चालू आहे असं वाटतं आता मला.
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता निघालोय मस्तपैकी दोघं नवरा बायको गणपतीला. शर्ट इस्त्री नीट नाही केला तुम्ही.
नको काढते.
काय लेन्स लावले आणि काही गाणं करते. टोचत टोचतं का?
जाम.
बघू, डोला खोल फिरवता मी तिला.
हो.
आता टोचतं का? ओके.
त्यात केस गेले का?
काढ ना मग. ओपन करशील तर निघेल.
हा.
Feeling relax.
हा.
दुसरा लावू. लेन्सचा तर भंडारच आहे माझ्याजवळ. हे बघा, नुसता भंडारा भंडारा. मित्राने दिले, मित्राचं दुकान आहे. पाकिटाच्या पाकिटा पाठवून देते, पण काय कामाचे ते लावायला कोण? किती दिवसांचे तशाच पाडले आणि तिला बोललो लाव, यूज कर, तेव्हा केले. लावली का? बरं काय दिसून येणे.
एवढा मारला मला.
काय केला?
मारला.
मारला? अरे काय बात करते, तुला आजपर्यंत कधी एक फटका तरी मारले का मी?
नाही, लेन्स आले.
उगाच इज्जतचा पंचनामा.
करतं का?
कशाला?
ती खाली टोचते आता.
फिरो ना तिला गोल जराशी. परफ्यूमचा भंडाराच घेऊन आले आहे. मला काय परफ्यूम आणायची येच नाही. आईस मस्त परफ्यूम देते पाठवून हिला. मला आणायची गरजच नाही. सासू देते मला, मला नाही देत, हिला देते. मग मी हिचे परफ्यूम यूज करतो.
आयडिया कशी वाटली? कडक, एकदम कडक. तर चला, अर्धा अर्धा त्याच्यानं परफ्यूम भरले, पलगान परफ्यूम टाकले. संपाची खोटीच नाही, संपाची बातच नाही. संपाच्या आधीच एक दोन पाकिट आहेत आणि बॉक्सचा बॉक्स. असू दे, आपल्याला काय मारायचं काम करायचा. आम खाणे का गुटली मग नाही गिनणे का, नाही का? मेकअप करते कशाला का? पावडरचा बघा चुरा केला. गरिबी आले रे, गरिबी आले. सध्या साल्टी निघले. चला, निघता आता आम्ही. तर फायनली 3.5 तासानंतर हिची तयारी झालेली आहे आणि मी 10 मिनिटांनी निघलेलो आहे.
10 तास झाला.
गॅसचा बाटला वगैरे डिक्कीमध्ये टाकून आता आम्ही निघालो. तर आलेलो आहे ना, पहिले माझ्या सोनूला धुवायला टाकलेली आहे. तेव्हा बोलतो मी गाडी धुवून देणार नाही, आता माझा आराम करायचा टाईम झाला. आराम करायचा आहे नको, आराम नको करू तू, पहिले गाडी धाव. आम्हाला बाहेर जाने का है, पूजे में जाने का है, इसके लिए गाड़ी भी मेरी सोनू भी साफ सुथरी दिखनी मांगती है. झाला का मला फोन कर. Okay, everything okay? Okay sir. चांगली चमकली पाहिजे तुझ्यासारखी. त्या इकडे अँकर, खूप मोठे मोठे अँकर मागवलेले आहेत आम्ही.
pranay patil आणि पिहू पाटील यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गंधारी गाव माही गणेश उत्सव यांच्याकडून तुम्हाला तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत.
2025.
2025 आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. आमच्या घरी या, आमच्या घरी.
जेवायला भाजी काय आहे?
पनीर चिल्ली आणि चना डाळ मशरूम.
ओके, भारी भारी अँकर मागवलेले आहेत. इथल्या नाही, त्या खूप बाहेरचे आहेत, इम्पोर्ट केलेले आहेत. या तिथं बघा मस्त पैकी. ओके मंडळी, तर आता गणपती जवळ आलेलो आहे, दर्शन जेवायला. ते आता अंगात आण ना, अंगात आण ना तुझ्या, अंगात आण ना तुझ्या, अंगात आण ना. नाही का? नीट नाच ना.
pranay patil यांच्याकडून आमच्यासाठी pranay patil यांच्याकडून, हा, pranay patil यांच्याकडून आम्हाला सगळ्या मुलांना त्यांनी खाण्याची आणि थंडाची व्यवस्था करून
खाण्याची न पिण्याची सोय केली.
खायची आणि पियाची सोय केलेली आहे.
pranay पाटीलनी
अरे बस झाला, पहिले खाऊन घे, कसा चुकला असेल.
pranay पाटीलनी आम्हाला खायची आणि पियाची, थंडा पियाची
सोय केले बोल.
व्यवस्था केलेली आहे, सोय केलेली आहे.
ओके मंडळी, झाला, चला घ्या आता खाऊन घ्या.
काय शुद्ध जरा चांगलं नाही बोलता येत.
आम्ही गावठीच बरे आहोत.
काय शुद्ध चांगलं नाही बोलता येत म्हणून गावठी बोलता जरा.
आणि इकडे आमच्या सत्यनारायणाच्या पूजेची तयारी चालू आहे. आणि इकडे DJ master, DJ विजे वाजवा जरा.
Hello hello hello.
काय
तन्मयी.
हात तेरी की या गावात सांगशील.
अरे तुला मागे तुझ्या सांगतो, चालू केली, चालू केली का?
सस्ता ब्लॉगर आहे ना म्हणून समजून घ्या, व्हिडिओ चालूच नव्हती, असा खूप वेळा होतो. अरे खाऊन पिऊन जा, सोय केले, लाजू नका. घ्या थोडासा थंडा प्या, माझा प्या, स्प्राईट प्या.
वेद बोलतो डोळ्याला काय केलं, मी बोलते ice.
Thank you दिल्याबद्दल.
अरे घेतलाच नाही, पिऊन जा थंडा.
पण आम्हाला तुम्ही आणला तेच आमच्यासाठी खूप आहे.
खूप समाधानी आहे आम्ही. बोल <laughs> नको, पिऊन जा, थकली बोलून बोलून. ओके मंडळी, इकडे
दाखव. पावती वाढलेली आहे बाबू आलेली 500 500 रुपयाची बघा.
आता काय बॅनर लावता आपला थोडासा, पैसे नकोय
हा, घ्या तुम्हाला. ए शॉल आणा, शॉल आणा, शॉल आणा.
आता. जर नाही आणली शॉल तर उपटच, लक्षात ठेव.
तो नारळ घे. वेद कडलं नारळ घे. तो नारळ बघ ना.
शॉल नाही, ब्लाऊज पीस येतो.
ये, ये, इकडे, इकडे.
नाही शॉल आहे.
शॉल आहे.
ये ना इकडे बस ना, म्हणजे असं घाल ना मला.
अशा प्रकारे टाळ्या वाजवावे.
अशा प्रकारे माझे केस खराब करण्यात आलेले आहेत.
थांबा, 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 थांबा.
500 रुपये द्या आता.
500 रुपये नाही भेटत. टाळ्या वाजवा रे बाबा, टाळ्या वाजवा.
ओके मंडळी, तर आता गेलेलो सामान घ्यायला, सामान वगैरे सर्व घेतलेलं आहे. बोललो चला हिला पण जरा सामान घ्यायला शिकवू, ट्रेनिंग देऊ. इन शॉर्ट मी अबसेंट असलो तरी ही सामान भरायला येईल. सामान भरता भरता ही पैसे सगळे खपील वाटतं. सामान कमी.
काय ते तुमच्या वेळेस मी खपवले पैसे
अरे तुझ्या भोलेपणाचा सगळे फायदा घेतील, तुला येडे बनवतील. सगळी भाजी पण नासलेली देतील.
म्हणून मी काय घेतच नाही. सगळं तुम्हालाच आणायला सांग.
साड्या सोडून. लीजिए मैम, आप काम करके बहुत थकलेली है, पीछे रखना.
नाही, डिहायड्रेशन झालं.
वीडियो ले रहे हो क्या?
व्हिडिओ ले रहा है. डाळिंब पण घेतलेत मॅडमला. खूप थकली असेल ना तू सामानाच्या पोतचं पोतं थैल्या उचलून. Very tired.
मी बघा, मी लेन्स लावले.
हो सकाळीच बघली लोकांनी. बघू जरा चांगलं दिसतील का दोन्ही. डोले इकडे कर ना, एक डोला तिकडे एक डोला इकडे. हा बारी बारी, चल जाम बारी पी पान.
माझ्या डोळ्यात फक्त तुम्हीच लेन्स घालू शकता, बाकी कोणीच नाही. सिरियसली.
हा ना, मला पण दम लागले, सॉरी.
नाही तर घुसतच नाही.
ओके चला नारळ पाणी पियाला या. आणि माणसानी आवरा आवराट बनावा असावा.
नाही लागतं कांदा.
नको मला, खा खा तू खा.
सॉफ्ट आहे.
तुझ्यावर माझा जाम प्रेम आहे ना. तर नवरी मस्तपैकी चकाचक धुवून आणलेली आहे. चमकते माझी सोनुली. पण काय फिरवायला लागतं, जीवाला लागतं, घाण होतं. चला असून दे. आता दाखवतो तुम्हाला घरात कसली तयारी चालू आहे, कसली नाही. बाहेर देशा मागवले का कटर? आता व्हिडिओ चालू आहे तर आता कटिंग आणखीन स्टाईल मध्ये करेल.
तेलाचा डबा टाकला ना, बायका इथं विचारायला.
ओके, पावभाजीची तयारी चालू आहे का?
नुसतं तेलाचं तेल तुम्हाला पाण्याचं.
वाव, पावभाजी. आता व्हिडिओ चालू आहे तर तुम्ही फक्त बघा, तो डोलं झाकून पण आता कटिंग करेल.
आता थोडा अजून फास्ट झाला.
बघ ना, एक कर फक्त बोटा नको उरू, रागात नको लावू त्याला.
बाबूजी पब्लिक आहे ग्रुपवर आलो.
ए शिमला मिरची वास.
यस या.
काय बोलते?
हा कापून दे की बरं झालं.
याला तुम्ही अख्खा दिवस लावला असता याला झालं 5 मिनिटं.
हो ना. फ्लावर दे बाबू, बाबा ती दे फ्लावर दे इकडं, ही पिशवी दे.
फुलावर दे बाबू. अशा 500 घेताय का तुम्ही?
थांबव
आणि ओढ ओढ ओढ.
त्याला नाही होत.
कोथिंबीर सवती ठेवायची का बाई? मग सवतीच ठेवावं लागेल. पिशवी दे का ती?
झाला आखा लादिवस रे कसा स्पेशल. मावशी आमची पावभाजी बनवण्याने स्पेशल आहे. आपण एक स्टॉल टाकला तर तुफान चालेल.
हो, मावशी पावभाजी.
हा रे भारी मावशी पावभाजी. मंदाबाई ना, मंदा तुला माल मटेरियल का कटिंगसाठी पाहिजे तर माणूस पण आहे, 300 रुपये रोज द्यायचं.
आम्ही
तर झालेलं आहे इकडे भाज्या बिज्या कापून, बटाटा, मिक्स व्हेज आणि फुलावर ना इकडे काहीतरी लावले बुजाला, सॉरी शिजवाला कुकरमध्ये. आता बघूया किती शिट्या घेतेस तू, कधीपासून शिट्या वाजवतोय तो कुकर, बोलवतोय तुला.
ती वाजलीच नाही सिटी.
ट्रेनिंग घेतले का पावभाजी बनवायची?
काय
हा
काय?
शिकायला घेतले का पावभाजी? शिकायला घेतले पावभाजी.
हा हा
नेक्स्ट टाइम जर चांगली बनवली नाही.
आता
हा
आता तू बोलतो पावभाजीचा या करायचा बिझनेस करायचा असला तर मला तिला गौरीला घ्यायला होईल ना.
हा, तुम्ही बरोबर हातगाडी एक पाव गरम करायला, एक भाजी द्यायला, एक भाजी बनवायला.
गौरी मग.
मस्त आहे, स्टॉल टाकून देऊ तुम्हाला. पटापट बनवते रे.
इधर से निकल रहा है उधर से. ओके मंडळी, तर आलेलो आता इकडे गाडीचं टायर चेंज करायला. टायर जुनं झालं तर टायर टाकायला चेंज करायला आल्या जरा. ओ व्हेरी ब्लर. तिकडं बाईने हवा करायला लागली. एक व्हील डॅमेज केले त्यांनी, दाखवत होतो. टायर बसवताना ही व्हील डॅमेज केले, आता दुसरी डॅमेज केली तर उपटच घालता त्याच्यात. दाखवता तुम्हाला आता.
सेठ, फांसी लूँ?
क्या बोलतो?
फांसी लूँ फांसी? सुबह आ जाएगा न्यूज में.
बाजू में मेरे को भी देख लो.
नहीं, सुबह न्यूज में आ जाएगा, बिल एक्सप्रेस के ऑर्डर नहीं आने पर सतीश ने फांसी लिया. कल आ जाएंगे पुलिस वाले, हाँ, संभाल लेना.
एक काम करो, मेरे को भी लेके जाओ ना उसमें.
ठीक है, इंस्टाग्राम स्टोरी बना रहे क्या आपका?
YouTube video.
YouTube पे. आणि शेलार हे कसे टायर उघडतात हे बघा तुम्ही.
आणि शेलार नाही, मशीन टायर कशी उघडतं ती दाखवतो.
हे एक्सपर्ट आहे.
एक व्हील यांनी माझे डॅमेज केले. विषय हा असा आहे का मशीन व टायर लोक खोलतान आणि टायर टाकतान व्हीलमध्ये का तर डॅमेज नाही व्हावा म्हणून. या हेपल्याने माझे एक व्हील डॅमेज केले न, जर दुसरी केले तर मग सांगता त्याला इथल्या इथं. आता शेट बघू, शेट कसा करतं.
हे इंटेलिजंट.
आता स्वतः शेट करतं. कसली आहे?
हे लुब्रिकंट आहे, त्यामुळे रिंग कोरडी राहत नाही आणि साईड लिकेज होत नाही.
ओके मंडळी, तर आता मी तुम्हाला दाखवतो कांदा इकडे शिजवला.
जिरा बिरा नाही टाकला.
अशा प्रकारे इकडे कांदा आता आम्ही शिजवून घेत आहे. तेल टाकलंय सर्वप्रथम त्याच्यामध्ये. <laughs>
काहीच केलं नाही, हात सुद्धा लावला नाही.
मी नाही. तर मंडळी, आता बघू शकता किती कुकर आम्ही जमा केलेले आहेत. एकच हे दिसते इथे, दोनच दिसते इथे, तीन कुठे गेला? तीन कुकर आमच्याकडे. छोटा कुकर आहे, त्याच्यामुळे आमची खूप जास्त फजिती झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो आता एक भाजी, दोन भाजी, तीन भाजी. तर बघू शकता इकडे चटणी, मिरची, मसाला, तर इकडे टमाट्याची चटणी. स्टॉल टाकायचा होता आम्हाला.
असा जर कुक असला तर आमचा स्टॉल फ्लॉप जाईल, पण असू दे, बिना टाकता पण टेस्ट येते, टाकता पण टेस्ट येते.
पावडर ना, जिरा पावडर. जिरा पावडर टाकतो ना.
ऐसा कुछ नहीं होता है. जीरा पाउडर बाद में टाकता है तो चालता है.
हा हो.
Very dangerous in you doing.
मावशीची टोपी.
मावशी ची पावभाजी, मावशी पावभाजी, उंबरडे नॉट उंबरडेवाली, गण अंबरनाथ वाली मावशी आली पावभाजी बनवाला.
मावशीची ना, उंबरडे मावशीची पाव आहे.
मी सिंगर बनू शकता ना? थोडा थोडा हलका सस्ता, जसा मी सस्ता ब्लॉगर आहे, व्हिडिओ चालू करायचे विसरून जातो.
जिरा जिरा पावडर
कानाचे पडदे फाटतात.
जिरा पावडर येऊ का मसाला?
ओके,
नाही, भारी गातात, एक नंबर सॉन्ग लिहितात.
बस, जास्त होईल.
तुम्ही
चाकू हातान घेतले म्हणून लगे भारी बोलायला लागली.
ऐकूनच पागल होऊन जाईल.
थांब, टमाट्याची पेस्ट.
वा, चला लाईक करा, फॉलो करा. आता मी चाललो धाब्यावर. तर आता दुसरी स्टेप, आपण आता टमाट्याचा ज्यूस, सॉरी टमाट्याची पेस्ट टाकत घेतली आहे.
पेस्ट.
त्याच्यानंतर आता आपण तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. इकडे कस्तुरी मेथी आहे जी कस्तुरीवरनं आणलेली आहे.
मेथी ड्राय करून घेतली, मेथी ड्राय करून घेतली.
ओके, तर हे सर्वप्रथम या मेथीला सुकवावं लागतं, त्याच्यानंतर तिचा बुका करावा लागतो.
हो, आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर चव येते चांगली वाली.
हा, आणि जास्त टाकली की मग कारल्यासारखी करू पण लागते, कारल्यासारखी नाही लागत ग.
अद्रक लसूण पेस्ट कधी टाकणार?
थांब, टमाटे शिजले.
आता बघू शकता तुम्ही, आमची मावशी अद्रक लसूण ची पेस्ट टाकायला विसरलेली आहे,
पहिले अद्रक लसूण टाकायची ना.
नाही विसरली नाही मी, टमाटे टाकल्यावर नंतर टाकतो.
पण आमची मावशी व्हेरी डेंजरस पावभाजी बनवते, म्हणजे टेस्टी आहे,
ती शिजली पाहिजे.
शिजल शिजल बरोबर शिजल.
टेस्टी बनवते.
आता टाकतो.
बाकी सगळं काय आम्हाला माहिती नाही, खायचं काम करायचा.
काय पण टाकतं, पण टेस्टी बनते.
त्याच्यानंतर आता मिरचीचा बुका म्हणजे खिमा,
बघा मावशी
नाही, अद्रक लसूण.
अद्रक लसूण काय हो,
हा.
मग ते हिरवा काय
ते थोडं हिरवं दिसतंय, मिरची कुठली आहे त्याच्यात?
पेस्ट.
ठेव, लगेच नाही टाकायची, ठेव, झाल्यावर टाकायची.
तर मंडळी आता आम्ही टाकून घेतलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. लोक बोलत असतील, आवरे हसत असतील तिकडं, असं जर रेसिपी सांगणार पागल होतील.
ऐकू परत तो मला.
अशा प्रकारे आम्ही टाकून घेतलेली आहे आता हळद.
आहे ती काय
आता मसाला.
आणि मसाला कधी टाकायचा? आता लगेच टाकायचा आहे मसाला, तुम्ही लक्ष द्या.
डब्यात मसाला पण टाक.
हा
मसाला आहे गे, आहे गे मसाला.
खूप आहे मसाला म्हणून जास्त टाकू नको, नाही तर आपला संडास चॉकअप हो जाएगा.
एवढा याच्यात बस एवढं.
नाही नाही, तेवढूसा नाही टाकता, एवढूसा कसा पुरा त्या पिशवी आहे त्याच्यात.
विचार करून खावा, तिखट खाताना विचार करून खावा. मुळव्याधवाल्यांनी जास्त तिखट खाऊ नये.
तुम्ही मसाला टाका असं बोलू.
ओके, तुम्हाला जेवढा आवश्यक असेल तेवढा तुम्ही मसाला टाकू शकता.
आवडीनुसार, चवीनुसार.
आम्हाला जेवढा लागतं तेवढा टाकता. बस ना,
तो बस कसा एवढी भाजी आहे.
टाक, कंडा पलटी मार.
डब्यातलं संपलाय असं बोलायचं.
आता अशा प्रकारे आम्ही गरम मसाल्याचा मारा करत आहे.
आता पावभाजी मसाला,
अरे सॉरी, विसरलो गाईज, गरम मसाला नाही, पावभाजी मसाला आहे.
पावभाजी मसाला.
<laughs> अशा प्रकारे खूप असा मारा केलेला आहे पावभाजीचा, चवीनुसार.
सावली आणि रे.
क्वांटिटी जास्त आहे म्हणून पूर्ण टाकलं.
हा, ते समजेलच लोकांना एवढा मोठा टोप बघून. टोपाच्या वरती येईल आमची पावभाजी. आणि आता मॅश केलेली भाजी आहे ती मावशीने पलटी मारला एक घमेला, आता दुसरा घमेला मारेल. आणि अशा प्रकारे आमचे मामा असे घाटलतात, घाटा मारतात. आणि अशा प्रकारे 3 घमेले पलटी मारलेले आम्ही. आता माल मटेरियल मिक्स करून घेतो आणि लगेच खायला सुरुवात करतो.
हो, म्हणून सकाळपासून काय खाल्लं नाही.
<laughs> अरे पोटान कावली चेकताना.
भांडी कसं मारून गेला.
तर तुम्ही गाईज व्हिडिओला कंटिन्यू करा, आम्ही पूर्ण पावभाजी दाखवणार आहे कशी बनवतात आणि कशी बनते. चांगली नाही बनली तरी आम्ही तुम्हाला सांगणार चविष्टच आहे, पण आमच्या मावशीच्या हातची पावभाजी चविष्टच असते. ओके मंडळी, तर पावभाजी आमची रेडी झालेली आहे. मावशीने टेस्ट केलेली आहे, एवढीच चविष्ट झाली आहे की मावशीला राहवलंच नाही ना मावशी. आता सांग मला,
मीठ बघायला नको का?
त्याच्यामध्ये बटर जास्त, सॉरी टाकलाच नाही आपण बटर. चांगली आहे का? ओके, मग एक्सप्रेशन पण चांगलं दे ना जरा.
<laughs> कसं काय देऊ?
आता बघूया याच्यामध्ये बटर टाकल्यावर अजून चव वाढते की नाही. चव तर वाढणारच आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. जाऊ द्या, चला लाईक करा, फॉलो करा. Pav is not proper cutting properly. I am right now cutting pav garam, that's why, because pav is झालेत नरम.
<laughs> नाही, उलट मस्त सॉफ्ट सॉफ्ट लागले. मी तर असंच खाल्ला.
Your piece काढलाय. Amul butter, Amul taste India best India.
वा. बापरे एवढा!
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
अरे बापरे एवढा! आपलं पोटले येत चाललंय. विसरू विसरू नका.
अरे हा ना, पोटला तर एवढं वाढत चालले.
की तिसरा महिना चालू आहे असं वाटतं आता मला. Oh my God, what happen?
What happen, what happen, what you say, don't say like.
White घातले विसरू नका.
किती उशीर थांबायला लागेल?
किती बटर लावतं ते बघा ते.
चार माणसं जेवतो तेवढे बटर मध्ये.
झालं का?
स्पेशल पावभाजी का तुम्ही खाल्ली नाही? तुम्ही तसाच खाल्ला काय?
खाल्ला का? हो.
अरे मग मी चार का केले?
आता सटकला असता mobile.
This is the technique पावभाजीवाल्यांची.
हा का?
बस का चार?
बस ना, मी काय राक्षस आहो का? वाव, जाम भारी, एक नंबर. खुशी का आसू निघले सर्दी मुले.
पावभाजी.
Wow, very nice pav bhaji, tasty.
दोन याचा आम्हाला वाटतं लाल.
Looking so yummy. एवढी टेस्टी का लागते माहिती का? बटर लावले ना जास्त मी. पाव मी बनवलेत ना, because बहुत भारी लागते.
भाग्या तिकडे गेले ना? नाही, आणली नाही, घरात आहे.
झाला.
मीच आणली, आम्हीच आलो इथं.
पब्लिक बोलत असेल, ए इसका 50 रुपये ओव्हर ऍक्टिंग का काट रे.
मी पण आता तेच बोलणार होते.
Yeah.